संघटनेकडे आंदोलन केलं जाते आणि आता गांधीगिरी संपली, भगतसिंगगिरी सुरू करू, वेळ न सांगता शेतकऱ्यांना घेऊन मंत्रालयात घुसू असं बच्चू कडू म्हणतात.
नाही, बच्चू कडू साहेबांसोबत आमच्या 4 बैठका झाल्या. मी मंत्रालयात सर्व अधिकाऱ्याच्या बैठकी लावल्या, त्यांचं बऱ्यापैकी तेव्हा समाधान झालं. त्यांचं म्हणणं आहे की जे काही परिपत्रक काढायचे ते परिपत्रक विभागाने काढले नाही. आज सकाळी त्यांचा मला SMS होता. काल काही आमचे नागपूर SPनी त्यांच्या कार्यकर्त्यांना धरपकड केली वगैरे, मी त्यांना SMS केला की जे काही परिपत्रक आहे, जे काही शासन निर्णय आहेत, ते काही कॅबिनेटमध्ये जाऊन जाऊन काढावे लागतात, काही बिना पैशाचे असतात, काही त्याला फंड्स लागतात, फायनान्समध्ये जावं लागतं. त्यामुळं त्या बैठकीतनं काही गोष्टी ज्या महत्त्वाच्या आहेत त्या सुटल्याही आहे. जसं दिव्यांगांना त्यांनी म्हटलं होतं की त्यांचे रकमा वाढवा, त्यांचं अनुदान वाढवा, तर दिव्यांगाचं 1,500 पासून 2,500 करण्याचा निर्णय माननीय देवेंद्रजींनी, अजितदादा आणि एकनाथजींनी घेतला आणि आपण अधिवेशनात बघितलं असेल तो जाहीर झाला. त्यांची महत्त्वाची मागणी जाहीर झाली आणि महत्त्वाची मागणी शासनाने मान्य केली. दुसरी त्यांची महत्त्वाची मागणी होती बच्चू कडूंची की कर्जमाफी, कर्जमाफीवर कमिटी तयार करा आणि कर्जमाफी देताना अशा लोकांना देऊ नका जे धनदांडगे आहे, ज्यांना गरज नाही आहे. त्याकरता त्याचं काय SOP असेल, कुठल्या लोकांना कर्जमाफ केलं पाहिजे, कुठल्या शेतकऱ्यांना कर्जमाफी केले पाहिजे. एखादा शेतकरी फार्म हाऊस बांधतो शेतामध्ये, तोही कर्ज काढतो, त्याला माफी करायची का? तर हा विषय एकदा समितीसमोर यावा. आणि बच्चू कडूंना मी सांगितलं, 3दा 4दा माझं बोलणं झालं की तुम्हाला या समितीमध्ये बोलवणार आहे, तुमची बाजू ऐकून घेणार आहे. आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं की आम्ही जो शब्द दिला आहे, संकल्पनामा दिला आहे की या राज्यातल्या शेतकऱ्यांचं, पात्र शेतकऱ्यांचं कर्जमाफी सरकार करणार आहे, ते करणार आहे. त्यामुळं मला असं वाटतं आता हा जो स्टंट आहे, भगतसिंगगिरी सुरू करू तर मग हे करू ते करू, सरकारने संपूर्ण ऐकून घेतलं. सरकारने त्यांना बऱ्यापैकी त्यांच्या आंदोलनाला आम्ही रिस्पॉन्ड केलं. मी स्वतः लेखी दिलं त्यांना की दिव्यांगाचे पैसे वाढणार ते वाढले, त्यांना लेखी दिलं की कमिटी बनवणार तर कमिटी केली. त्यांच्या प्रत्येक मागण्या पूर्ण करण्याचा सरकार प्रयत्न करत आहे. पण त्यांनी ठरवलं तर आंदोलन करायचं, तर मग त्या ठिकाणी त्यांचं आंदोलन सुरू केलं आहे. त्या ठिकाणी आंदोलन करायला त्यांची मुभा आहे, सरकार त्यांचं म्हणणं ऐकताय, तरी ते आंदोलन करतायत. तर मला वाटतं बघू पुढच्या काळात काय निर्णय घ्यायचे.
ठरवून आंदोलन केलं जाते, सरकारसोबत चर्चा होऊ नये.
सरकारशी चर्चा रोज सुरू आहे, माझ्यासोबत ते बोलतात आहे, पण तरी आंदोलन का करतात मला माहिती नाही. मी त्यांना विनंती करतो आपल्या माध्यमातून की दोनही महत्त्वाचे विषय, एक दिव्यांगाचं अनुदान वाढवणे, शेतकऱ्याच्या कर्जमाफाची कमिटी बनवणे आणि छोटे छोटे विषय जे आहे त्या त्या मंत्र्याचे परिपत्रक काढणे किंवा काही फायनान्शियल इश्यू आहे त्याच्यासाठी कॅबिनेट समोर जाणे किंवा फायनान्समध्ये जाणे, हे आम्ही करतो आहे. त्यांना आजही विनंती आहे माझी, कुठलंही आंदोलन करू नका पाण्या पावसाच्या दिवसात. सरकार तुमचं म्हणणं ऐकायला तयार आहे, ऐकताय आणि बऱ्यापैकी निर्णय करताय.
दुसरीकडे घेऊन खरं तर पत्ते घेऊन आंदोलन.
सरकार आहे आणि महायुतीच्या सरकारमध्ये विरोधकांना जी संधी मिळाली नाही ती सत्ताधारीच कुठतरी सरकारला अडचणीत आणायचं काम करतायत असं वाटतंय का? कारण मित्रपक्षांचे जे कारनामे दररोज येत आहेत.